तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर एकात्मिक पद्धतीचा अवलंब करून जर निमॅटोडवरती उपाययोजना केल्या तर नक्कीच आपल्या जमिनीतील निमॅटोड हा कमी होऊन आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, डाळिंब शेती असो किंवा इतर कुठलेही पीक असो, सध्या तरी गंभीर असा विषय बनलेला आहे तो म्हणजे सूत्रकृमी म्हणजेच निमॅटोड. भाजीपाला पिका असो किंवा फळबागा असो किंवा इतर शेतीमध्ये घेणारे कुठलेही पीक असो, असे कोणते क्षेत्र नाही की ज्यामध्ये निमॅटोडने ते क्षेत्र बाधित नाही. सध्या तरी डाळिंब शेतीमध्ये निमॅटोडमुळे होणारे नुकसान हे सध्या तरी गंभीर आणि सर्वाधिक बहुचर्चित असा विषय बनलेला आहे. निमॅटोडची शरीर रचना ही कशा पद्धतीने असते, त्यांच्या मुख्य जाती या कोणत्या असतात आणि त्याचबरोबर निमॅटोडच्या वाढीसाठी पोषक असे वातावरण कोणते असते ते आपण पुढच्या काही सविस्तर व्हिडिओमध्ये ती माहिती जाणून घेणारच आहोत. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण निमॅटोडच्या नियंत्रणासाठी आपण प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक कशा पद्धतीने नियोजन करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, निमॅटोड हे अत्यंत जलद गतीने वाढणारे असल्या कारणाने आणि अनेक पिकांवरती हल्ला करण्याची क्षमता ठेवत असल्या कारणाने त्यांच्यावरती नियंत्रण मिळवणे आपल्याला जरा कठीण जात असते. मित्रांनो, निमॅटोडचे नियंत्रण करत असताना आपल्याला कुठल्याही एका पद्धतीवर अवलंबून न राहता एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करून आपल्याला निमॅटोडवरती नियंत्रण मिळवायचे आहे. त्यामध्ये आपण जैविक असेल, रासायनिक असेल किंवा पिकांची फेरपालट करून देखील आपण त्यावरती नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळवू शकतो. मित्रांनो, निमॅटोड नियंत्रण करत असताना जर आपण पीक फेरपालट पद्धतीचा जर अवलंब करत असाल तर त्यामध्ये आपण झेंडू पिकाची देखील लागवड करू शकतो. झेंडू पिकाची लागवड करून देखील आपल्याला निमॅटोडवरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळत असते. त्याचबरोबर गवार असेल, मोहरी असेल किंवा कांदा असेल या पिकांची लागवड करून देखील आपण चांगल्या पद्धतीने निमॅटोडवरती नियंत्रण मिळवू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, जैविक नियंत्रण करत असताना आपण पॅसिलोमायसिस लिनासिनस या जैविक बुरशीचा वापर करून देखील चांगल्या पद्धतीने निमॅटोडवरती नियंत्रण मिळवू शकतो. त्याचबरोबर पॅसिलोमायसिस लिनासिनस बरोबरच ट्रायकोडर्मा हर्जानियम देखील ही जैविक बुरशी देखील चांगल्या पद्धतीने निमॅटोडवरती नियंत्रण मिळत असते. परंतु मित्रांनो, या बुरशी जैविक बुरशींचा आपण फक्त एकदा अवलंब केला आणि निमॅटोड पूर्णपणे कंट्रोल झाला असे कधीच होणार नाही. किमान 15 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 वेळेस जर आपण पॅसिलोमायसिस असेल किंवा ट्रायकोडर्मा हर्जानियम असेल यांचा जर आपण जमिनीमध्ये वापर केला तर यांची संख्या ही जमिनीमध्ये नियमित राहील आणि निमॅटोडवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण असे मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जैविक पद्धतीमध्ये आपण निमॅटोडसाठी नियंत्रण करत असताना निंबोळी पेंड असेल, करंज पेंड असेल किंवा नीम ऑइल असेल यांचा देखील जमिनीमध्ये वापर केल्याने निमॅटोडवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळत असते. तर मित्रांनो, रासायनिक पद्धतीने देखील आपण निमॅटोड नियंत्रण करू शकतो. तर रासायनिक पद्धतीने नियंत्रण करत असताना सध्या अलीकडे मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, ज्यामुळे निमॅटोड नियंत्रण करणे आपल्याला जरा सोपे जात असते. परंतु मित्रांनो, निमॅटोड नियंत्रण करत असताना जर आपण जैविक पद्धतीचा किंवा पीक फेरपालट पद्धतीचा जर अवलंब केला तर त्यामुळे आपल्या जमिनीचे आरोग्य देखील चांगले राहील आणि निमॅटोड नियंत्रण करण्यास देखील आपल्याला मदत होईल. तर मित्रांनो, रासायनिक नियंत्रण करत असताना आपण बायर कंपनीचे वेलम प्राईम असेल किंवा अदामा कंपनीचे निमिट्स असेल हे देखील प्रोडक्ट वापरून निमॅटोड नियंत्रण हे करू शकतो. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर एकात्मिक पद्धतीचा अवलंब करून जर निमॅटोडवरती उपाययोजना केल्या तर नक्कीच आपल्या जमिनीतील निमॅटोड हा कमी होऊन आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.